नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा. तर शेतकरी मित्रांनो, आता आतुरतेने वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर घेऊया सविस्तर माहिती. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता नेमकी कधी येणार याची प्रतीक्षा सर्वांना लागून होती. तर आता याची माहिती सर्व महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पी एम किसानचा यो पी एम किसान योजनेचा हप्ता हा दिवाळीपूर्वीच येणार होता, परंतु तो लांबवला आहे. आता लांबवला गेला होता. आता त्यांच्या सोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ताही देखील येणार आहे, अशा संख्या अपडेट सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे की नेमकी यामागची सत्य काय आहे या आणि खरंच हप्ता नेमकी कधी येणार आहे याची सविस्तर रिपोर्ट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नेमकं काय आहे ती माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया की आहोत ह्या व्हिडिओच्या अंतर्गत महत्त्वाचा असलेल्या कारणामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहीत असेल की अनेकदा पी एम किसान योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकाच दिवशी बँक खात्यावरती आलेला आहे आणि तो आता सोबतच येणार असल्याची अपडेट समोर येत आहे. पण आता आपण जर बघितलं तर पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता महाराष्ट्र वगळता पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल या प्रदेशामध्ये तीन ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने सव्वीस सप्टे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हप्ता वितरित केला गेला आहे. आणि त्यामागचं कारण शासनाने असं दिलं की पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता येथे देणे गरजेचे होते. तेथील शेतकऱ्यांना त्यांची गरज होती. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झाले, त्या कारणामुळे मदतीची आवश्यकता असल्यास का असल्या कारणामुळे या तीन राज्यात आम्ही मदत केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला होता. महाराष्ट्रामध्ये देखील मदतीची गरज होती, पण महाराष्ट्रामध्ये अद्याप देखील पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा करण्यात आलेला नव्हता. महाराष्ट्रामधून शेतकऱ्यांमधून नाराजगी होत आहे. ही बाब शासनाच्या लक्षात येताच शासनाने महाराष्ट्रात महाराष्ट्राची पाहणी करण्याकरिता अंतिम शहा यांनी महाराष्ट्रामध्ये असता अंतिम शहा यांनी महाराष्ट्राची नुकसानीची पाहणी केली. त्यांच्या लक्षात आले की महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळला आहे, शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. त्या हे त्यांच्या लक्षात येताच त्यांनी राज्य सरकारच्या मदतीने राज्यातील शेत शेतकऱ्यांसाठी एकतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई न र भरपाईची निधी मंजूर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.